जय महाराष्ट्र.
लोकसभेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्यामुळेच आता खासदारांनी आता गावोगावी दौरे सुरुवात केलेली आहेत आणि अशाच वेळी काही घटना घडल्या, त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नाकीनऊ आलेला आहे.
सध्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाने वेगवेगळ्या राज्यामध्ये सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच आता भारतीय जनता पक्ष संपूर्ण ताकद लावतोय. मात्र महाराष्ट्रात केवळ उद्धव ठाकरे यांच्याच नावाची चर्चा आहे.
भारतीय जनता पक्षाचे खासदार यांनी काय काम केलेलं आहे, कोणत्या योजना आलेल्या आहेत, यासाठी गावकऱ्यांनी प्रश्नाचा भडीमार करताच उडाली भाजपच्या खासदाराची भंबेरी आणि लोकांनी त्या ठिकाणी शांतता न ठेवता थेट गावातून पळवून लावण्यासाठीच त्यांना पुढाकार घेतला.
उद्धव ठाकरे यांना काही केलं तरी एकटे पडताना ते दिसत नाहीयेत. जबरदस्त रायगडचा दौरा आणि महाराष्ट्रातील इन्कमिंग सुरू असलेलं उद्धव ठाकरे यांचं मातोश्री काही केल्याने कमी होत नसल्यामुळेच आता लोकसभेपूर्वीच मोदी म्हणजेच भारतीय जनता पक्षाला एकच गोष्ट सतावते, ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि यांच्याच सर्वेनुसार आता उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली सहानुभूती याचसाठी शिंदे गट फोडला, याचसाठी राष्ट्रवादी फोडला आणि याचसाठी इतर छोटे पक्ष जमवले.
बातमी आहे नगर जिल्ह्यातील. नगर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या बाबतीत घडलेली घटना नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा.
मात्र लोकांची पसंती ही केवळ उद्धव ठाकरेंकडेच असल्याचं हा सर्वे समोर येतोय. याचमुळे येत्या काळामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबतच लढावं लागेल हे भारतीय जनता पक्षाला समजलेलं असल्यामुळेच आता विविध कारणावरून भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे.
म्हसळा शहरातील दिघी रोड इथे उद्धव ठाकरेंची सभा पार पडेल. त्याच दिवशी दुपारी 3 वाजता पोलादपूरमध्ये काळभैरव
आमदार, खासदार, मंत्री जरी गेले मात्र कट्टर शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम उभा आहे.
इथे एक सभा होणार आहे. मग उद्धव ठाकरे माणगावमध्ये जातील, तिथे सुद्धा सभेचं आयोजन करण्यात आलंय.
आपल्याला काय वाटतं, येत्या काळात ते बाजी मारतील का हे कमेंट.
आपले दोन प्रतिनिधी माहिती देण्यासाठी